माढा लोकसभा मतदारसंघात आता नवा ट्विस्ट निर्माण झालाय. रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील हे नाराज आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवारांच्या संपर्कात असल्याचंही बोललं जात होतं. अशातच आता धैर्यशील मोहिते पाटील हे पुण्यामध्ये शरद पवारांच्या भेटीला आलेत. त्याचबरोबर आजच मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश होण्याची शक्यता आहे. माढा मतदारसंघाचा तिढा लवकरच सुटण्याची चिन्ह दिसत आहेत. माढ्यातून रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर अकलूजचे विजयसिंह मोहिते पाटील नाराज आहेत. आता हीच नाराजी बंडखोरीमध्ये बदलणार असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. माढ्यातून विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार गटात येणार असल्याच्या चर्चा होत्या. अखेर आज धैर्यशील मोहिते पाटील हे पुण्यामध्ये शरद पवार यांच्या भेटीला दाखल झालेत. या भेटीनंतर धैर्यशील मोहिते पाटील हे चौदा एप्रिल रोजी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असून सोळा एप्रिल रोजी ते निवडणूक अर्ज दाखल करून तुतारी चिन्ह घेऊन लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.